ती नाही ना. वरते पाणी वर चढले.
गाडी घालू नको, गाडी स्लिप होती.
अरे गाडी घसरती भैया.
गाडी घालू नको हो, गाडी घालू नका.
सातारा जिल्ह्यातील मागील दोन दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. यामध्ये सातारा तालुक्यातील ग्रामीण भागातील चिंचणेर वंदन परिसरातील गावामध्ये झालेल्या ढगफुटी सदृश मुसळधार पावसामुळे ओढे नाले भरून वाहू लागले आहेत. यावेळी चिंचणेर वंदन येथील ओढ्याला अचानक आलेल्या पुरामुळे बाजार पटांगणावर पाणी आल्यामुळे या पटांगणावर लावलेल्या चार ते पाच चाकी गाड्या पाण्यामध्ये गेल्या. यावेळी ग्रामस्थांच्या सतर्कतेमुळे जेसीबीचे चालक उमेश राठोड यांनी तात्काळ जेसीबीच्या मदतीने प्रत्येक वाहन या पटांगणावरून सुरक्षित स्थळी हलवले. यामध्ये I twenty car ओढ्यामध्ये आलेल्या पुराच्या पाण्यात थोडक्यात बचावली. जेसीबीच्या चालकाने या पटांगणावरील सर्व वाहने सुरक्षित स्थळी हलवल्यामुळे जेसीबी चालकाचं सर्वत्र कौतुक होत आहे.
कुठनं पाडायचंय? कुठनं पाडायचे? कुठ कुठनं पाडायचे? कुठनं पाडायचे? विचारा की त्यांना, मला कुठनं पाडायचा? लय उंच झालाय. हा डोंगरा एवढा पूल झाला होता, आता कुठनं पाडायचा? अरे वाचेल वाचेल. वरते पाणी वर चढले.
गाडी घालू नको, गाडी स्लिप होती.
अरे गाडी घसरती भैया.
गाडी घालू नको हो, गाडी घालू नका.
तुमच्या काय व्हिडिओ मध्ये ना पूल पाडायचं म्हणतो ते नाही आता.
विनायकरावजी बर्गे यांनी अथक प्रयत्न करून जेसीबीच्या सहाय्याने ट्वी ट्वेंटी गाडी वाचवली आहे. सरपंच विनायक बर्गे. जाऊ द्या गाडी. ओए, ती तिकडे सरकाय लागली. लावलाय बरं का मशीन बरोबर.
तो लय हुशार आहे तो उमी आहे.
त्याला माहित आहे गाडी तिकडे सरणार आहे, इकडे सरणार आहे. उमनी वे.
पाणी वसरायला लागले आता. हम्म, कमी जायला लागले.
सरकला तिकडे उमी आता.
गाडी बरोबर सरकणार.